सर, मला PCOSचा त्रास आहे आणि त्याच्यामुळे मला प्रेग्नन्सी राहत नाही, असं रिपोर्ट घेऊन माझ्याकडे बरेच पेशंट येतात. पण PCOS म्हणजे नक्की काय आहे त्याची त्यांना अजिबात कल्पना नसते. PCOS ही विशियस सायकल म्हणतात ह्याला. म्हणजे उदाहरणार्थ आजकालच्या ज्या आपल्या हॅबिट आहेत, नॅचरल झोप न घेणं, बाहेरचं जंक फूड खाणं, एक्सरसाइज न करणं आणि ह्याच्यामुळे वेट गेन होणं. वेट गेन झालं की इन्सुलिन रेझिस्टन्स वाढतो. इन्सुलिन रेझिस्टन्स वाढला की अँड्रोजन नावाचा हार्मोन जो असतो तो वाढतो आणि तो वाढला की चांगल्या क्वालिटीचं एक अंड त्या स्त्रीच्या अंडाशयात तयार होत नाही. सो जर चांगल्या क्वालिटीचं अंडच तयार झालं नाही तर ऑब्वियसली गर्भधारणा कशी राहणार? आणि जर चांगल्या क्वालिटीचं अंड तयार होऊन फुटलं नाही तर साहजिक आहे दर महिन्याच्या महिन्याला पाळी येणार नाही. सो PCOS असलेल्या स्त्रियांमध्ये हा जो प्रॉब्लेम आहे, म्हणजे वंध्यत्वाचा प्रॉब्लेम आहे किंवा पाळी इरेग्युलर असणं और पुढे जाणं, हा खूप कॉमन आहे. मग आता हे टाळण्यासाठी और यातनं बाहेर पडण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? उत्तर तुम्हालाही माहिती आहे. मी आत्ता जे सांगितलं त्याचे एक्झॅक्टली अपोजिट करायचं. पहिली गोष्ट करायची ती वेट लॉस, आणि वेट लॉस करण्यासाठी ज्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात त्या सगळ्या गोष्टी करायच्या. जंक फूड पूर्णपणे टाळायचं, डेली 1 तास एक्सरसाइज करायचा. एक्सरसाइजमध्ये सुद्धा वॉकिंग हे जरी असलं तरी मी रेकमेंड करतो की जिममध्ये जाऊन वेट ट्रेनिंग केलं तर तुम्हाला अँड्रोजन लेवल कमी करण्यामध्ये आणि वेट लॉस करण्यामध्ये याचा जास्त फायदा होतो. आणि त्याचबरोबरीनं रेग्युलर रात्री 10 ते सकाळी 6 या काळात 6 ते 8 तास झोप घेणं आणि ऑफकोर्स 10-15 मिनटं मेडिटेशन करणं. सो ह्या पद्धतीनं जर तुम्ही या सगळ्या चांगल्या गोष्टींचा अवलंब केला आणि जर तुमचा वेट लॉस 5 ते 10% जरी झाला तरी तुमच्या PCODचं तीव्रता खूप जास्त प्रमाणात कमी येईल आणि तुम्हाला रेग्युलर पाळी यायला लागेल. अर्थात या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या आणि स्टील तुमचा वेट लॉस होत नाही आहे और पाळी महिन्याच्या महिन्याला येत नाही आहे और प्रेग्नन्सी राहत नाही, तर मग मात्र नक्की तुमच्या गायनेकोलॉजिस्टचा सल्ला घ्या. असेच व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील आणि अशी माहिती हवी असेल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये आम्हाला कळवा. Thank you.